नमस्कार, लातूर वार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज अ, उदगीरमध्ये अ, राज्यस्तरीय युवा महोत्सव संपन्न होत आहे. क्रीडा व युवक संचालनालय यांच्या अ, विद्यमानाने हा आजचा कार्यक्रम आहे आणि राज्यामधील अ, जे अ, तरुण आहेत, जे अ, कलाकार कला कलाप्रेमी आहेत, ते आज उदगीरमध्ये दाखल होत आहेत आणि त्या अनुषंगानं आज तीन दिवस अ, उदगीरमध्ये हा युवा महोत्सव संपन्न होत आहे. आपल्यासोबत आहेत अ, क्रीडा अधिकारी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की कशा पद्धतीनं हे नियोजन आहे आणि काय आहे. सर, मला सांगा की कशा पद्धतीने अ, या महोत्सवाचं नियोजन आहे आणि कशी तयारी आहे?
क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे व कृषी आयुक्तालय यांच्या अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालय यांच्यामार्फत या राज्यस्तरीय युवा महोत्सवाचं आयोजन आज या ठिकाणी होत आहे. तर हे जवळपास आठशे म कलाकार आणि शंभर परीक्षक, संयोजक, इतर पदाधिकारी असे मिळून या युवा महोत्सवामध्ये सहभाग नोंदवत आहेत. तरी हा युवा महोत्सव आंतरराष्ट्रीय तृणधान्य दिवस दोन हजार तेवीस हा संयुक्त राष्ट्रसंघाने जाहीर केलेला आहे. त्यानिमित्तानं त्याला आपण मेन महत्त्वाचं फोकस करून हा साजरा करत आहे. याच्यासाठी विविध तृणधान्य चा वापर करून आपण कसं तंदुरुस्त राहता येईल, त्यासाठी तृणधान्याच्या वाढीसाठी विज्ञानाचा वापर या अनुषंगाने विविध कृषीविषयक उपक्रमाच्या माध्यमातून, त्याचबरोबर वेगवेगळ्या स्टॉलच्या माध्यमातून जनजागृती आपण करत असून या माध्यमातून आपण युवकांना त्यांच्यामध्ये असणारे सुप्त गुणांना वाव देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा इव्हेंट हा पुणे या ठिकाणी होत होता, परंतु या उदगीरचे कर्तबगार क्रीडामंत्री महोदय श्री संजयजी बनसोडे साहेब यांच्या अथक प्रयत्नामुळे, तळमळीमुळं हा उदगीर आणि लातूर जिल्ह्यामध्ये हा युवा महोत्सव साजरा होत आहे. आणि त्यामुळे क्रीडा क्षेत्रामधल्या विविध स्पर्धा, विविध उपक्रम, विविध योजनाच्या बरोबरच हा आपल्या लातूर जिल्ह्यातील युवकांना, मराठवाड्यातील युवकांना आणि उदगीर शहरातल्या कलाकारांना, युवकांना प्रोत्साहन मिळावं म्हणून त्यांनी या युवा महोत्सव आयोजन करण्याकडे त्यांनी कल धरला आणि हा युवा महोत्सव आज संपन्न होत असताना लाईव्ह टेलिकास्ट नागरिकांना मराठवाड्यातील असेल, लातूर जिल्ह्यातील आहेत, उदगीर शहरातील आहेत, या सर्वांना हा सुंदर असा कार्यक्रम पाहण्यासाठी काही आवर्जून कलाकारांना सुद्धा आमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्या माध्यमातून राज्यभरातून आठ विभागातून आलेले कलाकार यांना सुद्धा या कलाकारांच्या माध्यमातून मोटिवेशन मिळणार आहे आणि प्रोत्साहन मिळणार आहे. तर हा सुंदर असा कार्यक्रम आज संध्याकाळी सहा वाजता या उदगीर शहरामधील तालुका क्रीडा संकुलाच्या मैदानावर भव्य पद्धतीनं आयोजन करण्यासाठी जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासन, त्याचबरोबर इतर स्वयंसेवी संघटना, त्याचबरोबर इतर काही पदाधिकारी यांनी दिवसरात्र जागून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आणि माननीय क्रीडामंत्री महोदयांनी आमच्या क्रीडा विभागाकडं हा एकदम अल्प वेळामध्ये हा उपक्रम युवा महोत्सव घेण्याचे धनुष्य आमच्या हातात देण्यात आलेलं आहे आणि ते आम्ही पेलण्यासाठीचा आमचा हा प्रयत्न आहे. त्यामुळं खरंच मला वाटतं की माननीय क्रीडामंत्री महोदयांचं सुद्धा आभार मानतो. आम्हाला सुद्धा त्या माध्यमातून विविध या उपक्रमाची तयारी करताना वेगवेगळे अनुभव आलेले आहेत आणि उदगीरवासियांनी, पत्रकार बांधवांनी, सर्वांनी सुद्धा याच्या भरभरून बातम्या देऊन हा उपक्रम गावागावामध्ये, तळागाळामध्ये सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जे प्रयत्न केले आहे, त्यामुळे मी उदगीरवासियांचं, लातूर जिल्ह्यातील तमाम सर्व पत्रकार बांधवांचं, सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मी आभार मानतो आणि सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी आणि या कार्यक्रमासाठी सपोर्ट करण्यासाठी, सह सहकार्य करण्यासाठी आणि राज्यभरातून आलेल्या कलाकारांचं कौतुक करण्यासाठी मोठ्या मनानं उपस्थित राहावं <clears throat> आणि त्यांचं अभिनंदन करावं असं आवाहन करतो. धन्यवाद.
आज अ, उद्घाटन होणार आहे. उद्घाटनाला कोण मंत्री येणार आहेत, काय नियोजन आहे आणि पुढची या कार्यक्रमाची रूपरेषा कशी असणार आहे?
या कार्यक्रमासाठी माननीय क्रीडामंत्री महोदय श्री संजयजी बनसोडे साहेब हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर इतर आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सुमय मुंडे साहेब सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर या इथले लोकप्रतिनिधी व पदाधिकारी, नगरसेवक, त्याचबरोबर अर्जुन आवाडी काका पवार साहेब आहेत, त्याचबरोबर आदिती स्वामी, पद्माकर फड साहेब, त्याचबरोबर युवा नॅशनल अवॉर्डी जे आहेत माधव बावके साहेब, त्याचबरोबर या सर्व स्पर्धकांचं कंट्रोल करण्यासाठी हितेंद्र सोमानी सर हे विशेष असे युवा नॅशनल यूथ अवॉर्डी आहेत. त्याचबरोबर इतर नॅशनल अवॉर्डी मनीष गवळी सर आहेत. त्याचबरोबर विविध पुरस्कार ते आहेत. त्याचबरोबर आमच्या कार्यालयाच्या अर्जुन अवॉर्डी सारिका काळे आहेत. त्याचबरोबर राष्ट्रीय खेळाडू सुरेंद्र कराड सर तालुका क्रीडा अधिकारी, त्याचबरोबर जयराज मुंडे सर राष्ट्रीय खेळाडू, त्याचबरोबर लोधगेकर सर, त्याचबरोबर आमचे पुण्यावरून खास राज्याचे जॉईंट डायरेक्टर सुधीर मोरे साहेब यांनीसुद्धा दोन दिवस दिवस रात्र जागून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्यांनीसुद्धा विविध सूचना मार्गदर्शन करून प्रयत्न केलेले आहेत. त्याचबरोबर स क्रीडा व युवक संचालनाच्या माध्यमातून उपसंचालक श्री युवराज नाईक सर हे सुद्धा या ठिकाणी जवळपास दहा बारा दिवस दिवसरात्र उपस्थित राहून हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केलेले. आमच्या क्रीडा विभाग उपसंचालक कार्यालय लातूर, जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय लातूर, तसंच नांदेड जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय आणि क्रीडा विभागाचे इतर प पदाधिकारी सर्व जण या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक प्रयत्न करत आहेत.
रूपरेषा काय आहे कार्यक्रमाची?
तर कार्यक्रम
कार्यक्रम कसा असणार?
कार्यक्रमाची रूपरेषा आता आम्ही प्राथमिक फेरी सुरू केलेली आहे आणि सहा वाजता उद्घाटन झाल्यानंतर लोकनृत्य, समूह नृत्य अशा पद्धतीचा कार्यक्रम होणार आहे. त्याचबरोबर पोस्टरबाजी स्पर्धाचं, त्याचबरोबर रांगोळी स्पर्धा, त्याचबरोबर वेगवेगळ्या एक्झिबिशन आहे, कथालेखन स्पर्धा यांचंसुद्धा या ठिकाणी आता म या स्टॉलमध्ये माननीय क्रीडा मंत्री महोदयांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे.
क्रीडा विभाग म्हणून क्रीडाचेच कुठले खेळ आपण काही आयोजित केलेत का? त्याच्यात काही स्पर्धा वगैरे काही आपण घेतलेत का?
नाही, यापूर्वी क्रीडा विभागाने विविध राज्यस्तरीय स्तरावरचे खेळ या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. म्हणजे उदाहरणार्थ राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा, राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धा, राज्यस्तरीय डॉजबॉल स्पर्धा, त्याचबरोबर तायक्वांदो स्पर्धा, आता मलखांबसुद्धा चालू आहे. तर या स्पर्धांचं आयोजन माननीय क्रीडा मंत्री महोदय यांच्या निर्देशानुसार त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. परंतु आज उद्या जो होत आहे तो युवा महोत्सव होत आहे. यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, त्याचबरोबर कृषीच्या रिलेटेड असणारे, तृणधान्याच्या रिलेटेड असणारे महोत्सव आपण सर्वांना या ठिकाणी महोत्सव साजरा करीत आहोत.
तर आपण म्हणलात की राज्यातले जवळपास आठशे ते क- आठशे ते हजार कलाकार या ठिकाणी उदगीरमध्ये या महोत्सवासाठी आलेले आहेत. त्यांची काय व्यवस्था केलात? अ, त्यांच्या जेवणाची व्यवस्था असेल, राहण्याची व्यवस्था असेल, काय व्यवस्था आहे?
त्या सर्व कलाकारांची व्यवस्था आपण हॉटेलमध्ये केलेली आहे. त्याचबरोबर त्यांची भोजनाची व्यवस्थासुद्धा आपण विद्यावर्धिनी शाळेमध्ये केलेली आहे आणि यांना वाहतूक व्यवस्था केलेली आहे. आणि अशा पद्धतीनं व्यवस्था त्यांची कुठलीही गैरसोय होऊ नये म्हणून आपण ती व्यवस्था या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि आपल्या क्रीडा विभागाकडून हा कार्यक्रम होतोय, काय संदेश देणार आहेत तुम्ही या आलेल्या या युवकांसाठी? या हा जो कार्यक्रम होतो त्यासाठी काय सांगणार?
मला वाटतं की हा जो युवा महोत्सव आहे ते आपल्या लातूर आणि मराठवाड्यासाठी आणि राज्यासाठी सुद्धा दिशादर्शक ठरेल असं मला वाटतं. कारण याच्यासाठी जर आप आम्ही बघितलं तर तृणधान्याच्या बाबतीमधले इतके विविध आपण कधी आपल्या पाहण्यात येत नाहीत असे काही मिलेट्स आहेत, तृणधान्य त्यांनी एक्झिबिशन त्या ठिकाणी लावलेलं आहे. आणि यामुळं आपण दैनंदिन धावपळीमध्ये ज्या गोष्टींचा आहारामध्ये समावेश करत नाही किंवा जो आपल्याला करताना कधी काही गोष्टी आपल्या न नजर अंदाजाने राहून जातात, त्या गोष्टी या ठिकाणी बघता येतात, त्या गोष्टींची माहितीसुद्धा सांगितली जाते. त्यामुळे जनजागृती होऊन आपल्याला तो आपल्या परिवाराला, आपल्या नातेवाईकांना आहारामध्ये समाविष्ट करण्याची संधी मिळते आणि त्यामुळं आपल्याला तो चांगल्या पद्धतीनं जनजागृती करून आहारामध्ये समाविष्ट करून तंदुरुस्त राहण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग होतोय आणि आपल्या युवकांना सुद्धा संधी मिळते त्या माध्यमातून कशी प्रगती केली पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, ते आपल्याच जवळ असून आपल्याला काही गोष्टी माहिती नसतात. म्हणून युवकांना, विविध समाजातील नागरिकांना सांगतो, अवश्य आपण या बाबी पहा आणि अवश्य त्याला आवर्जून भेट द्या आणि त्याचा आपल्या आहारामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, परिवारामध्ये आणि आपल्या आजूबाजूला सुद्धा त्या बाबतची जनजागृती करावी.
उदगीरमध्ये होत असलेला हा राज्यस्तरीय महोत्सव हा युवकांसाठी दिशादर्शक असेल अशी माहिती क्रीडा अधिकारी यांनी सांगितले. सुनील कांबळे, Latur varta, Latur.